भीमा कोरेगावच्या लढाईबद्दल जर सांगायचं झालं तर भीमा कोरेगावची लढाई ही एक अतिशूद्र लोक, अस्पृश्य लोकांच्या स्वातंत्र्याला मानणारी महत्त्वाची लढाई झाली. तर जे अतिशूद्र लोक होते, अस्पृश्य लोक होते, तर हे लोक डबल गुलाम होते. एकतर हे अतिशूद्र लोक हे शूद्र लोकांचे गुलाम होते आणि सवर्ण लोकांचे गुलाम होते. म्हणजे अतिशूद्र अस्पृश्य लोक हे डबल गुलाम होते. तर अतिशूद्र लोकांना कोणत्याही प्रकारचे अधिकार नव्हते आणि त्यांची अवस्था जर पाहिली तर त्यांच्या पाठीला झाडू आणि गळ्यामध्ये मडकं असायचं. गावगाड्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये जर पाहिलं तर शूद्र लोक आणि अतिशूद्र लोक हे एकमेकाच्या शेजारी यांचे घरं असायचे. अशा अवस्थेमध्ये अस्पृश्य लोकांवर खूप प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार झालेला आहे आणि त्यांच्या पाठीला झाडू असायचा, गळ्यात मडकं असायचं, त्यांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नव्हता, त्यांना शस्त्र चालविण्याचा अधिकार नव्हता. ही बाब इंग्रजांनी पाहिली आणि इंग्रजांनी या अस्पृश्य अतिशूद्र लोकांना त्यांच्या सैन्यामध्ये घेऊन पहिल्यांदा त्यांच्या हातामध्ये शस्त्र दिलं. तर ही बाब अतिशूद्र लोकांच्या दृष्टीने खूप मानासन्मानाची आणि त्यांच्या स्वातंत्र्याची होती. तर जेव्हा अतिशूद्र लोकांच्या, अस्पृश्य लोकांच्या, महार लोकांच्या हातामध्ये हे शस्त्र आलं तर त्यांनी पिढ्यानपिढ्या जो त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला होता त्या अन्याय अत्याचाराचा बदला त्यांनी अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना कापून घेतला. अशा प्रकारची 1 जानेवारी 1818मध्ये भीमा कोरेगावची लढाई झालेली आहे.